<laughs> हे बघा, लाट झाली, लाट, अख्खी लाट आली, अख्खी लाट. सावकाश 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 सावकाश. बापरे, हे बघा. केस मस्त वाऱ्याचे भुरभुर उडत आहे, त्याच्यावर अंदाज आला असेल तुम्हाला काय आज वारा जास्त आहे आणि जायचं ते आपल्याला समुद्रातच. समोर बघा, समुद्र बघा. सागर शेठ काय आहे, एकदम फेसाळलेला समुद्र. हे बघा <laughs> केळी बघा, केळीची काय हालत झाली बघा.
वाकडी झाली.
आणि एकदम तुफान चालू आहे, तुफान वादळ.
तुफानी वादळामध्ये मच्छीमारी.
<laughs> तुफानी वादळ ती आम्हाला नेहमीचीच आहे, पण तुम्हाला एकदा दाखवायचा प्रयत्न करतो. आणि समुद्राची लाटा बघा भयंकर. आत्ता ना मला वर आलेल ना, हा आता जस्ट वर येऊन गेली लाट, मोठी लाट आलेली.
आता येऊन गेलो वरती.
हे बघा समोर मार्किंग दिसतं ना. आणि आता चला रिस्क घ्यायची आज. पाणी बघ सागर काय ते,
खतरनाक आहे, खतरनाक आहे.
बापरे, जायला मिळेल आज.
आज थ्रिल जास्त आहे, आज थ्रिल थ्रिल.
बापरे, घ्या आता एन्जॉय करा आजची मासेमारी. थ्रिलर थ्रिलर म्हणजे आज बहुतेक माशांची फायटिंग आहेच नक्की, त्या दिवशी बघायला मिळाली आहे. हा इथून बघा, जवळून बघा, जवळून घुसळतात घुसळतात अक्षरशः लाटा.
घुसळत घुसळत ते सागर मंथन झालं होतं ना, तसं झालंय.
<laughs> हा हा हा, समुद्र मंथन, समुद्र सागर मंथन नाही, समुद्र मंथन.
समुद्र मंथन, समुद्र मंथन.
<laughs> सागर स्वतःचं नाव जोडून घेतोय. <laughs> darya sagar आपल्या चॅनलचं नाव पण आहे. सो चला आजची मच्छीमारी एन्जॉय करा तुम्ही पण. हा सागर शेठ काय चाललंय? या आज लाटा भयंकर आहेत, त्याच्यात आपला मुहूर्त नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे रिकामी आला तरी मुहूर्त चालतो ना आपल्याला. <laughs> आणि लाटा बघा, हा हे बघा, हे बघा काय
लाटा कशी उठतात ती बघ.
पावसाचं काय झालं नक्की एकदा बघा ना. मगाशी असा जोरदार आलेला आणि आता गायब झालाय.
चल पाठीमागे जाऊया.
ओके,
हे घे, पिशवी घ्या. ठेवायचे ठेवायचे लांब.
बापरे, बघा ढोपऱ्यापर्यंत लाट आलेली, ढोपऱ्यापर्यंत अक्षरशः. आणि आता भिजलोय पुरा. हा हा, अंघोळ झाली, अंघोळ अर्धी. आज काय फिशिंग करणार सागर शेठ? बापरे, या रिस्क रिस्क में सब कुछ आहे. रिस्क नाही घेतली तर काही नाही, रिस्क घेतली तर बरंच काही आहे. पहिला पडियार आला,
फाटली.
फाटली.
होल पडलं तो.
हा मासे जातील ना, पण काल शिवलेलास ना? पडला पडला. ओके चला, आज थोडीशी रिस्क घेतली आहे ना, पण मासे आहेत. पण शेंडी फाटली आहे, जरा जपून, सावध सागर. <laughs> हे बघा लाट झाली, लाट, अख्खी लाट आली, अख्खी लाट. <laughs> पडियारांची लाट. आता टायटल होऊन जाऊ दे ना, पडियारांची लाट. बघा आज सागरनी सांगितलं खायचा वार आहे, खायचा वार आहे, महेश चल. मी थोडा आळस करत होतो ना सागर. <laughs> चला आता हसतोय हा. समोरच्या सबस्क्रायबरनी सांगितलं प्रत्येक वेळेला हसू नको, पण आम्ही मच्छीमार आहोत, आम्हाला जर हसलं नाही तर जमणार नाही. आमच्या चेहऱ्यावर नेहमीच हास्य ठेवायला लागतं.
आम्ही हसतो असतो, रडत नाही आम्ही.
हा, आम्ही रडत नाही, आम्हाला हसायलाच लागतं. ओके, पडियारांची लाट आली, लाट.
या काउंटिंग कर, काउंटिंग कर. अरे बाबा हा चालला काय? ओके, जाळे चांगले अडकले.
झाल्या काय?
10 एक तरी आहेत ना?
हो, 3 झाली ना.
हा हा हा
4 5 6 7 8 9 आहे.
9 3 3 3 6 7 8 9 9 आहेत. अरे आतमध्ये जा रे बाबा. हा गेला. बघा नेहमी आम्हाला एका व्हिडिओला एक काहीतरी मिळते ना, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ समाधानी असतो, <laughs> माशावर पण आणि व्हिडिओवर पण. आज पडियारीची लाट बघायला मिळाली. हा अजून एक गोष्ट सागर शेठ, आता मी कसा उभा आहे बघ, समुद्राकडे पाठ करून उभा आहे, राहायचं की नाही राहायचं?
समुद्राकडे पाठ करू, पण असं राहायचं नाही, पण असं राहायचं नाही, चुकीचं आहे.
ओके बघा बरेच जणांना फोटोग्राफी करताना आढळतात असे पाठ करून राहतात, पण मागावून एखादी लाट आली ना तुम्हाला दिसणार नाही.
पाठ करून राहायचं.
एकदम सिरियस गोष्ट आहे.
समुद्राचं काय खरं नसतं.
हा अचानक मोठी लाट आली ना तर बॅक टू बॅक मागे तुम्ही बॅलन्स पण करू शकत नाही. सो रिस्क, आजचा व्हिडिओ रिस्की थरारक. या पुढे जाऊया. इजा इजा रिकामी आली, रिकामी आली. तर प्रत्येक क्षणी काय मासे येत नाहीत, लाटा नक्कीच येतात सतत. तर सागर जरा डेंजर झोनला गेलाय थोडासा, लवकर जाऊया. हो आले आले आले, परत आले मासे, परत एकदा लाट आली, परत लाट आली. वा आज चांगलीच मेजबानी आहे. यस, वेगळा मासा आहे काय? तो बघा समोर आहे ना, कुठला मासा आहे तो सागर? हा तिकडून आहे, तिकडून आहे. परत एक लाट आली. आजचा दिवस चांगला आहे, रिस्की होता थोडा पण आलो आम्ही आज. या हा मुत्रा मासा आहे. हा बघा मुत्र्याचा लॉट आहे, 3 आहेत ना?
तिकडून नको काढू, इकडून.
हा
पलीकडनं काढणार, पलीकडनं काढणार. सावकाश सावकाश.
त्याची फिजिकल रचना तशीच आहे ना, म्हणजे संरक्षण काट्यांचं
काट्यांचं म्हणून सांभाळून काढायला लागतं.
सेम तसंच आहे. बांधोशीला पण तसंच असतं, मुत्र्याला पण तसंच, म्हणजे खडकी माशांना साधारण असंच असतं संरक्षण.
हो, तर असंच असतं. होय,
जरा बघ,
म्हणजे चव पण तशी चांगली असते ना.
हा चव चांगली असते. आज मला वाटतं लाईव्ह जायला पाहिजे होता. या थोडा मी पण रिस्क घेतो. हा हा नेटवर्क लागतं. आणि इकडे कोळामध्ये आलो ना की थोडंसं जिओ पण, जिओ असंही मिठबावमध्ये पण तेवढंसं चालत नाही. ओरिजिनल खडकातली बागी रिकामी. लाट आली, लाट आली. सागर सावकाश रे. सागरला भीतीच वाटत नाही. सागरला भिजवलं. आणि मागे एकदा एक व्हिडिओ टाकलेला फेसातले मासे म्हणून, तर ते फेस असा होता तेव्हा. नाही रिकामी आले, यंदा फेसात मासे नाही आहेत. सागर तिकडे लाटा दाखवतोय. लाटांची उंची आहे ना भयंकर आहे, भयंकर. वातावरण बघा आजचं, मिक्स वातावरण आहे, मिक्स. आणि लाटा बघा घुसळत आहेत, घुसळत आहेत. अरे देवा, जाळं पूर्ण फाटून जातं लाटेवर मारलं ना.
संत गतीने ओढताच येत नाहीये, पण लाट आली ना की जाळं फेकणार ते. छोटा मासा आहे कसला तरी. कसला आहे? काय आहे ते? काळून राहा, काळून राहा. हा सोडून दिला, पटपटत गेला ते. या त्याला मी मागे जातो कारण मोठ्या लाटा येतात, सेफ होतो. चला सागर एवढा भिजला कसा काय?
डोक्यावरून लाट गेली ना.
<laughs> बघितली बघितली. आणि असं वाटतं ना 360 कॅमेरा घेऊन ना शूट कायम चालू ठेवायचा. आणि मस्त इंटरेस्टिंग सीन होता तो, मस्त पैकी सीन होता. पूर्ण सागरच्या डोक्याच्या वरून लाट गेली.
करून बघूया.
हा आता बघा सूर्य महाराज दर्शन दिलं, ऊन पडलं, ऊन चांगल्यापैकी. एकच दिवस मला वाटतं पाऊस लागला तो, एक रात्रभर पडत होता आणि मग गायब झाला. नाही जाणवतं सागरला आधीच, खांडावाला ना समजतं.
लाट बघ कसली येतात, लाट बघ कसली येतात.
हा हा चालला सागर, रिस्क घेतोय थोडी. बापरे, लाट लोटून देते त्याला पाठी. लाटा बघा, भयानक लाट आहेत, भयानक.
लाटा केवढी येतात ती बघ.
बापरे, ही बघा, हे बघा काय झालं. भयानक लाट आहे, भयानक. ही मोठी लाट आहे. चला,
बघ, थोडी काठी वाटामध्ये.
तेवढ्या टायमिंग मध्ये आलाच म्हणून नशीब.
ही बघ अशी गुंडाळली पण ती सोडली नाही मी, तशीच टाकून इथे.
हा हा हा, वाहून जाते. काय खरं नाही. काय झाला? सावकाश सावकाश सावकाश. अडकली अडकली, नशीब.
हे बघ, आता पाणी बघ कसं येणार बघ, बघितलं? कधी पळालो बघ, पळायचं असतं बघ.
हा हा, चल, ओके.
लाटांकडे बघ आणि बघ.
सवय झाली, सवय झाली आता. अशी लाट आली की थांबून राहायचं. <laughs> मारा करतायत, मारा.
मारा करतायत बघ. बघ पाठी नाही लवकर येतो.
चल चल चल.
चल.
थांब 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 थांब, फास्ट चला फास्ट चला.
ओके, क्या स्पीड आहे. लाटेच्या आधी आम्ही पळतोय. नाही, आली आली. चला, इकडे नेट फिशिंग झाली, आता कास्टिंग चालू, Rod fishing.
Rod fishing.
हो गया, काय मिळतं त्याला तोपर्यंत जरा बॅग ठेवतो.